नमस्कार मित्रांनो, MKM news 24च्या बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आमदार मनोहर चंद्रिकापुरे तसेच माजी मंत्री राजकुमार बडोले यांनी सहपरिवारसह केले मतदान. विदर्भाच्या भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रात आज दिनांक 19 एप्रिल रोजी सकाळी 7 वाजतापासून तर सायंकाळी 3 वाजेपर्यंत मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्रावर जात आहेत. अशातच अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील आजी माजी आमदार आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्रावर जाऊन मतदान करीत आहेत. यात अर्जुनी मोर विधानसभा क्षेत्राचे विद्यमान आमदार मनोहर चंद्रिकापुरे सह पत्नी मंजुषाताई चंद्रिकापुरे व त्यांचा मुलगा, हक्काचा माणूस म्हणून ओळखला जाणारा व्यक्ती म्हणजे डॉक्टर सुगत दादा चंद्रिकापुरे यांनी सडक अर्जुनी तालुक्यातील आपल्या ग्राम बामणी येथे मतदान केंद्रावर जाऊन आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे. यावेळी आमदार मनोहर चंद्रिकापुरे हे पत्रकारांशी बोलताना आपले मत व्यक्त केले. त्याचबरोबर माजी मंत्री राजकुमार बडोले व त्यांची पत्नी शारदाताई राजकुमार बडोले यांनी सडक अर्जुनी येथील आपल्या कार्यकर्त्यांबरोबर मतदान केंद्रावर जाऊन आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे. यावेळी पत्रकारांशी बोलताना राजकुमार बडोले यांनी आपले मत व्यक्त केले आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना हे विकासाच्या दृष्टीनं हे एकत्रित आलेले पक्ष आहेत. त्याच्यात वैचारिक कोणता जरी हा असला तरी विकास, सगळ्यांचा विकास का शेवटी लोकप्रतिनिधी यांचा विषयच, अजेंडाच मेन असतो की विकास करणं. त्याच्यामुळे हा अजेंडा घेऊन ही सगळी लोकप्रतिनिधी आलेली आहेत. आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय अजित पवारजी, प्रफुल्लभाई पटेल ही सगळी मंडळी आणि एकनाथ शिंदे साहेब ही सगळी आलेली आहेत. त्याच्यामुळे त्याचा नक्कीच फायदा महाराष्ट्रामध्ये पण प्रचंड मोठ्या प्रमाणात होईल आणि या भंडारा लोकसभा क्षेत्रामध्ये विशेषत्वानं भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचे जे उमेदवार आहेत ते प्रचंड मोठ्या फरकाने या ठिकाणी निवडून येतील.
अर्जुनी विधानसभा क्षेत्रामध्ये किती लीड त्यांना मिळू शकते?
साधारणतः अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रामध्ये मागच्या कालखंडातला जर विचार केला तर भारतीय जनता पक्ष हा एकटा उभा होता आणि त्याच्या विरोधामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस अशी होती. तरी पण 1,89,000च्या फरकानं या लोकसभा क्षेत्रामध्ये सुनील मेंढे यांचा विजय झाला होता. त्या अनुषंगानं आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्रित आल्यामुळे साधारणतः ही लीड 3 लाखाच्या वर असायला पाहिजे. अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचा विचार केला तर हे मागच्या कालखंडामध्ये 16,000ची लीड होती, ही साधारणतः 25,000पर्यंत जाईल अशी अपेक्षा आहे.
महायुतीचे उमेदवार माननीय सुनीलजी मेंढे आहेत. प्रफुल्ल पटेल यांची जी मेहनत आहे ती निश्चितच फळास येईल आणि या मतदारसंघामध्ये भंडारा गोंदिया जिल्हा मिळून जवळपास 18 लाख मतदार आहेत. आता किती टक्के मतदान होतं याच्यावरती बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत, परंतु मागच्या निवडणुकीमध्ये माननीय सुनीलजी मेंढे हे जवळपास 2 लाखाच्या फरकाने निवडून आले होते. आज त्यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, प्रफुल्ल पटेल यांचा पक्ष मोठ्या ताकदीनं त्यांच्यासोबत आहे. त्यामुळे मला पूर्ण विश्वास आहे की प्रचंड मताधिक्याने ते भंडारा गोंदिया जिल्ह्यातून निवडून येतील आणि लोकसभेमध्ये आपल्या जिल्ह्याचं नेतृत्व करतील, सोबत त्यांच्या प्रफुल्ल पटेल असतील असा मला पूर्ण विश्वास आहे.
तर अंदाजन आपण आता युतीमध्ये आता किती म्हणजे वोटाची लीड घेऊ शकतात असं तुम्हाला वाटतं?
नाही, मी जे आकलन केलेलं आहे त्यामध्ये आता सध्या आजच्या घडीला आकलन करणं फार अवघड आहे, कारण की जिथं जिथं मी फिरलो तिथं तिथं संमिश्र प्रतिक्रिया आहेत. परंतु भारतीय जनता पक्षाचे मतदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून प्रफुल्ल पटेल यांचे जे पाठीचे आहेत, तर मागचा जो 2 लाखाचा लीड होता भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला, तर मला वाटते 3.5 लाखाच्या फरकाने ते निश्चितच विजयी होतील असा मला पूर्ण विश्वास आहे.
लोकशाही आहे ही आणि लोकशाहीमध्ये मतदार हा राजा असतो आणि मतदाराच्या कौलनुसार कोणी काय चर्चा करेल या बाबतीत सांगता येत नाही. परंतु गेल्या तीन हे झाले, रेजिम झालेले आहेत आणि सर्वात प्रथम या क्षेत्रात सन्माननीय बडोले साहेबांनी, त्याचप्रमाणे आता सन्माननीय मनोहरराव चंद्रकापुरे साहेबांनी जे विकासाची कामं केलेली आहेत आणि त्यामुळे या विधानसभेमध्ये नक्कीच महायुती आघाडीवर राहील.
तर भाजप सोबत राष्ट्रवादीची युती झाल्यामुळे आणि काय यांनी भाजपला पाठबळ मिळाला आणि त्याचा फायदा कशामुळे महायुतीच्या उमेदवाराला होईल, काय सांगाल?
महायुतीच्या उमेदवाराला नक्कीच फायदा होणार आहे, कारण राष्ट्रवादी ही प्रफुल्लभाई यांच्या आदेशानुसार आणि माननीय अजितदादा पवार साहेबांच्या आदेशानुसार सर्व राष्ट्रवादीच्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी एकंदरीत संपूर्ण प्रचाराची मोहीम सांभाळलेली होती आणि त्यामुळे नक्कीच राष्ट्रवादीची मतं हे महायुतीच्या पदरात पडणार आहेत.